भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर सुरू करत पाकिस्तानातील 9 ठिकाणांना क्षेपणास्त्राद्वारे लक्ष्य केले. भारतीय सैनिकांच्या या कामगिरीचे संपूर्ण देशभरात कौतुक होत असतानाच शहापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी एकत्र येत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी बोलताना भाजप नेते व माजी आमदार पांडुरंग बोरा म्हणाले की नरेंद्र मोदीजींनी ईट का जवाब पत्थर से दिला आहे. त्यांच्या या कृत्याचे व भारतीय सैनिकांचे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही कौतुक करत आहोत, असे ते यावेळी बोलताना म्हणाले.
कालची जे भारतीय सेनेने जे एअर स्ट्राईक केलं आणि त्याचं नाव ऑपरेशन सिंदूर, खरं म्हणजे हा मोदी साहेबांनी ईट का जवाब पत्थर से दिल्यासारखा आहे. तुम एक मारोगे तर हम 10 मारोगे, ही भूमिका आपल्या देशाची आहे. आणि म्हणून या भ्याड हल्ल्यात जे अतिरेक्यांनी आपल्या पहलगामवर निरपराध लोकांवर तो हल्ला केला, त्याचा बदला एक 13 दिवसात घेण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या भारतीय सेनेने या ठिकाणी घेतलेलं आहे. मी मनापासून भारतीय सैनिकांचं, नरेंद्र मोदी साहेबांचं या ठिकाणी त्याचं अभिनंदन करतो की जेव्हा आपल्यावर कोणी हल्ला करेल तेव्हा त्याला कुत्र्याची मौत मारल्याशिवाय राहणार नाही, हीच आता दाखवून देण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी या ठिकाणी करून हे दाखवलेलं आहे. आणि म्हणून आपल्या भारत देश हा एक संघ देश आहे, ते तोडण्याचं काम या अशा अतिरेकी संघटना करतायत, त्याला करार जवाब रात्री त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याचा मी मनापासून देशाचा, जनतेचं आणि भारतीय सैनिकांचं आणि मोदी साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.